नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती महानगरपालिकेचा सर्वत्र भोंगळ कारभारच पाहायला मिळत आहे. कित्येक प्रभागात नाली साफसफाई, रस्ता बांधणी, कचऱ्याच्या ढिगाराचे प्रश्न जसेच्या तसेच आहेत, परंतु टॅक्स वसुली करण्यात मात्र अमरावती महानगरपालिका अव्वल आहे. मित्रांनो, अशाच काही समस्या प्रभाग क्रमांक 1 येथील बारसकर लेआउट केवल कॉलनी येथे राहणाऱ्या नागरिकांच्या आहेत. या भागात कित्येक वर्षापासून नाली व रस्ता बांधकाम झाले नाही. या भागात कचरा गाडीही येत नाही, त्यामुळे संपूर्ण परिसरात कचऱ्याचे ढिगार पाहायला मिळते. आजूबाजूच्या परिसरातील नागरिक सुद्धा याच ठिकाणी कचरा फेकतात. तेथील स्थानिक नागरिकांसाठी सांडपाण्याचीही व्यवस्था नाही. सगळीकडे फक्त दुर्गंधीचे साम्राज्य आहे. मित्रांनो, त्यात होणारे डास, फिरणारे डुक्कर तसेच सापासारखे विषारी जीव सुद्धा या भागात फिरत असतात. या सर्वांमुळे तेथील नागरिकांच्या तब्येतीवरही घातक परिणाम होतात. इतकेच नव्हे तर मित्रांनो, या लेआउटमधील लहान मुलांना खेळण्याकरिता व वृद्धांना फिरण्याकरिता जी ओपन जागा होती यावर तर चक्क तेथील नागरिकांनी स्वतःची धुनी भांडी व गाडी पार्किंग करण्याकरता अतिक्रमण केले आहे. मित्रांनो, अमरावती महानगरपालिकेतील अतिक्रमण विभाग हे मुख्य शहरातील जेथे पैसा मिळतो तेथीलच अतिक्रमण हटवतात, परंतु शहराच्या अंतर्गत होणारे अतिक्रमण कोण हटवणार हे प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. मित्रांनो, या प्रभागातील नागरिकांनी महानगरपालिका आयुक्त, स्थानिक आमदार यांना निवेदन देऊनही अद्यापपर्यंत त्यांच्या कोणत्याही निवेदनाकडे लक्ष देण्यात आले नाही. असे का? स्थानिक आमदार सुलभाताई खोडके यांचे बोलावेच काय? जेव्हा यांना मतदान हवे असते तेव्हाच ते येतात, अशा चर्चांना येथील नागरिकांमध्ये उधाण आले आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या महानगरपालिकेच्या कार्यभाराने हतबल झालेल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया.
माझं नाव रोशन खोब्रागडे, वार्ड क्रमांक 1मधून मी बोलतो आहे. आमच्याकडे खूप वर्षापासून असं रोडचं काम सुरू होणार आहे असे आश्वासन देऊन नगरसेवकांनी भरपूरदा सांगितलं होतं की रोडचं काम चालू करणार आहे, पण अजूनही ते रोडचं काम सुरू झालेलं नाही आहे. खूप सारे निवडणूक अशा निवडून गेलेले नगरसेवक आहेत. 10 वर्ष होऊन गेले. ह्या रोडची तुम्ही व्यवस्था बघू शकता कशी आहे तर. आणि इकडे गावातील लोकं वगैरे घाण कचरा सगळं टाकतात, त्या कचरा तिकडे कचरा पडलेला आहे. इथे अपार्टमेंटवाल्यांनी माती आणून ठेवलेली आहे, इथे नाली नाही आहे, काही नाही आहे. म्हणजे नागरिकांना इथल्या असा त्रास होऊन राहिला की स्वतःची गाडी आणण्यासाठी पण त्यांना दुसरीकडून आणावं लागते. पावसाळ्यामध्ये तर गाडी पण येत नाही आमची, इकडूनही अतिक्रमण केलेलं आहे.
मनपाचे स्वच्छता विभाग वगैरे येत असेल ना डेली कचरा वगैरे?
नाही, मनपाची स्वच्छता विभाग, मनपाची जी कचऱ्याची गाडी होती ती तर ह्या गल्लीमधून येतच नाही. पहिली गोष्ट तर ती त्या गल्लीमधून सरळ चालली जाते आणि इकडे म्हणजे काही येत नाही, म्हणजे का कारण अतिक्रमण केलेलं आहे म्हणजे सगळ्यांनी.
इथपर्यंत गाडी तर येत असेल ना?
नाही, इथे गाडीच येत नाही. आता एवढा मोठा कचरा कशाला थांबला असता इथे?
तुम्ही टॅक्स वगैरे भरत ना का?
आम्ही टॅक्स भरतो, आम्ही प्रत्येक वर्षी टॅक्स भरतो, पण आता टॅक्स कशाला भरणार आम्ही? आमच्याकडे काही सुविधा, महानगरपालिकेला सुविधाच नाही आहे, तर आम्ही टॅक्स कशाला भरू?
आणि जसं म्हटलं आपण अतिक्रमण वगैरे केलेलं आहे, हे कसं काय?
आता तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये घेऊन घ्या तुमच्या, की तुम्हाला समजूनच येईल अतिक्रमण कशा प्रकारे केलं आहे. आमची नाली आहे नाही आम्हाला, आमचं सगळं सांडपाणी रोडवर येत आहे, हे इकडून पण येत आहे. हां, आम्हाला हाताने बकेटाने पाणी काढावं लागते आमच्या घरचं नालीचं वगैरे. आम्ही स्वतः चेंबर केलं आहे. सापं आहे इकडे खूप मोठे मोठे, डुकरं येतात इकडे. कोणीच निवेदन भरपूर दिलं आहे आम्ही.
आपण निवेदन दिलं याच्या अगोदर? कोणा कोणाला दिले?
आम्ही आयुक्ताकडे ते निवेदन दिलेलं आहे, कमिशनर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, PWDला निवेदन दिलेलं आहे, 2-3 ठिकाणी आमदार सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे.
स्थानिक आमदार वगैरे
आमच्याकडे त्याची प्रत पण आहे निवेदन देण्याची.
आता काय तुमची मागणी काय?
मागणी हेच आहे की याचा रोड, नाल्या आणि हे लाईट खांब्यावरचे सगळे व्यवस्थितशीर झाले पाहिजे, जेणेकरून आम्हाला काही नागरिकांना त्रास नाही झाला पाहिजे या गोष्टीचा.
आणि मेन म्हणजे हे अतिक्रमण पण हटवायला हवं.
आणि हा जो एरिया दिसत आहे याच्यामुळे पुरा ओपन स्पेस आहे. त्या ओपन स्पेसवर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे हे अतिक्रमण झालेलं आहे. आता किती त्या निवेदन करा, शेवटीचे नागरिक त्रस्त झालेले आहे आणि संतप्त झालेले आहे.